आमच्या माथाडी मुंबईमध्ये माथाडी फ्रूट मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये बांग्लादेशी नागरिक हे त्या ठिकाणी राहायला आहेत, त्या ठिकाणी काम करतात, तिथेच झोपतात. आणि मला तर असं संशय आहे की भविष्यामध्ये एखादा मोठा घातपात झाला, अंतर्गत जातीयवाद झाला, तर ही Bangladesh आतली असणारी नागरिक हे उद्या जातीयवादाला फार मोठी कारणीभूत ठरू शकतात. आणि दुसऱ्या नागरिकांना आपल्या देशामध्ये राहायची गरज काय? त्यांनी त्यांच्या देशात जावं, त्यांच्या देशाचं कोणी सो कॉल पंतप्रधान असेल त्यांनी उद्योगधंदे त्या ठिकाणी वाढवावे. ह्याच्याचा परिणाम काय होतो की उदाहरणार्थ माथाडी बोर्डाने जर एक 100 रुपयाची मजुरी ठरवली असेल, हे सरळ 50 आणि 40 रुपये मजुरीमध्ये काम करायला तयार होतात. कामगार कायद्याप्रमाणे जो मजुरीचा दर ठरवला जातो त्याच्यापेक्षा कमी काम करणं, कमी मजुरी घेऊन काम करणं हे एकदम चुकीचं आहे, परंतु तिथं होत आहे. त्याच्यासाठी APMC market कारणीभूत आहे, व्यापारी कारणीभूत आहे आणि पोलीस प्रशासनाने या ठिकाणी बारकाईने लक्ष घालणं गरजेचं आहे.
आपण गृहमंत्र्याकडे याबाबत तक्रार केली का तुम्ही?
केली होती त्या दिवशी मेळाव्याच्या निमित्तानेच केली. आता त्या ठिकाणी मी कालच पेपरमध्ये वाचलं की 6 बांग्लादेशी लोकांना एका गुन्ह्यामध्ये पकडण्यात आलं.
पकडणार, हो, पकडणार SMU.
म्हणजे मी काल दिवसभर अमरावती नागपूरच्या दौऱ्यात होतो आणि वस्तुस्थिती आहे की देशाला जर धोका जर कुणापासून अंतर्गत आहे तर आज Bangladesh आतील असणाऱ्या या नागरिकांकडनं आहे. आपण सावधान राहिलं पाहिजे. आपल्या पंढरपूरमध्येही अशा प्रकारचे नागरिक जर येऊन वास्तव्याला असतील तो एक दुसरा मोठा उपयोग दुरुपयोग कसा केला जातो, या बांग्लादेशी लोकांचे आधार कार्ड, पॅन कार्ड बनवले जातात, मतदार यादीमध्ये नाव टाकले जातात. हे दुर्भाग्य आहे. राजकारणाने एवढ्या कमीपणामध्ये देशाच्या विरोधामध्ये असणाऱ्या लोकांचे, नागरिकांचे पॅन कार्ड, आधार कार्ड भरून मतदार यादीमध्ये नाव टाकून एखादा नगरसेवक त्या ठिकाणी निवडून येऊ शकतो, पण हीच मंडळी देशाच्या वरती कुठल्याही प्रकारे अंतर्गत हल्ले करण्यासाठी कारणीभूत ठरतील.
सध्या मराठा पक्ष हा भाजपला.